मी विद्यार्थी दशेपासून चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याकडं आपला प्रामुख्यानं भर आहे. मी मुंबईमध्ये निवडून आलो म्हणून माझ्याच गावामध्ये होणारा हा माझा सत्कार माझ्या कायम स्मरणात राहील. गावातील लोकांचं प्रेम पाहून मी भारावून गेल्याची प्रतिक्रिया मुंबईतील मनसेचे नवनिर्वाचित नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी व्यक्त केली. तिटवे इथं ग्रामस्थांच्या वतीनं झालेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तिटवे गावचे सुपुत्र यशवंत किल्लेदार हे दादर इथं नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत विजयी झाले. त्याबद्दल तिटवे ग्रामस्थांनी गावच्या वेशीपासून त्यांची मिरवणूक काढून किल्लेदार यांचा नागरी सत्कार केला. मुंबईचा नगरसेवक म्हणून रस्ते, गटर किंवा कॉन्ट्रॅक्ट यामध्ये न अडकता दादरला एका वेगळ्या टप्प्यावर नेऊन ओळख निर्माण करणार आहे. तसंच आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये नेहमी तत्पर राहणार असल्याची भावना किल्लेदार यांनी व्यक्त केली. दादर म्हणजे मुंबईचं हृदय आहे आणि हे हृदय जपण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बिद्रीचे संचालक उमेश भोईटे, सरपंच अर्चना किल्लेदार, सचिन पाटील, संभाजी देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, बापूसो किल्लेदार, दीपक किल्लेदार, माजी सरपंच जितेंद्र किल्लेदार, रंगराज किल्लेदार, आप्पासो आबदार, अशोक पाटील, प्रकाश पवार, विलास पाटील, मारुती पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.